नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के BM आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है. तो चलो, आज की देश भर की ताज़ा खबरों पर डाले एक नजर. तो आज के लिए लाए एक अहम खबर. तो आप देखते रहिए BM आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें.
नमस्कार, BM आजतक न्यूजमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आपण पाहत आहात, महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांचं दूध भाववाढीसाठी आंदोलन चालू असून हे आंदोलन गेल्या 3 हप्त्यापासून चालू असून हे आंदोलन आता चिघळण्याची चिन्ह मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. काल या आंदोलनात शेतकऱ्यांनी दुधाची दहीहंडी फोडून महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध केला आणि अनेक शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया देत दुधाला साधारण खर्चाप्रमाणे कमीत कमी 40 रुपये भाव हा दिला पाहिजे असा या शेतकऱ्यांचा मानस असून तरी हे चिन्ह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि हे आंदोलन लवकरच चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. चला तर पाहूया या बातमीचा संपूर्ण वृत्तांत.
शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे. शेतकऱ्याची लुटमार थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आले हंडी मोडली का काय गेलं?
दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, एकजूट जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद, दूध उत्पादकांचे एकजूट जिंदाबाद. सगळ्या दूध संघांचा धिक्कार असो, खाजगी कंपन्यांचा धिक्कार असो, शेतकऱ्यांना लुटणार इन्कलाब जिंदाबाद, शेतकरी एकजूट जिंदाबाद.
धरणे आंदोलन सुरू आहे. सरकार अनुदान देखील आता वर्ग करायला सुरुवात केलं असतानाही असमाधानी काय दूध उत्पादक?
कोतुळच्या आंदोलनाला 10 दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40 रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर FRPचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढत आहेत. 30 रुपये सरकारने शासनादेश काढला की 30 रुपयाचा भाव हा खाजगी कंपन्यांनी द्यावा, मात्र तशा प्रकारचा कायदा नसल्यामुळे खाजगी कंपन्या सरकारच्या ह्या आदेशाला जुमानत नाही आहेत आणि त्यामुळे ते भाव द्यायला आज त्या कंपन्या तयार नाहीत. 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे, मात्र मागचा अनुभव फार वाईट आहे. शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. 40-80% शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे अनुदान किंवा असे शासन आदेश नको, काहीही करा परंतु 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना द्या, अशा प्रकारची आर्त हाक महाराष्ट्राचे दूध उत्पादक या ठिकाणी घालतायत. आज पक्ष पार्ट्या झेंड्यांच्या पलीकडे जात, नेत्यांच्या पलीकडे जात स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आज आपण ज्या आंदोलनाला बसलात या आंदोलनाची दिशा ही किती दिवसापासून ठरवली व तुमचा या आंदोलनाला काय पाठिंबा आहे?
मी बाळासाहेब गीते, कोतुळमधून दूध उत्पादक एक आहे आणि गेले 10 ते 11 दिवस झाले आम्ही या आंदोलनात बसलेलो आहे. आमच्याला असं एक म्हणणं आहे का आम्हाला कमीत कमी दुधाला 40 रुपये एक हमी भाव पाहिजे.
आणि आता जे साबळे साहेब बसलेले आहेत गेल्या 8-10 दिवसापासून नव्हे तर कमीत कमी महिन्यापासून तुमच्या अकोले तालुक्यात दूधबाबत आंदोलन चालू आहेत, पण अजून सरकार काही दिशानिर्देश ठरवत नाही, याच्यावर तुमची काय पुढची भूमिका असणार?
आमचं एकच म्हणणं आहे, सरकारने काय करायचं ते करून द्या. आमचं एक म्हणणं आहे, आम्हाला का कमीत कमी दुधाला 40 रुपये बाजार पाहिजे आणि सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. पण एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून आम्ही एक विनंती करतोय सरकारला, जर तुम्ही आम्हाला 40 रुपये भाव का देऊ शकत नाही? आज तुम्ही दुधापासून बरेचसे काही पदार्थ बनवताय, सगळं हे काही करताय, तर मग 40 रुपये बाजार द्यायला काय अडचण आहे?
आता हे जे आंदोलन आहे हे बेमुदत असं आंदोलन आहे. या आंदोलनात तुम्ही शेवटपर्यंत तुमचा पाठिंबा असाच असणार का?
आम्ही गेले 10 ते 11 दिवस झाले आंदोलन करतोय. आम्हाला अजून 1 महिना लागला, 1.5 महिना लागला, 50 दिवस लागले, 60 दिवस जरी लागले तरी आम्ही इथून ह्या स्टेज सोडणार नाही. जोपर्यंत आम्हाला 40 रुपये हक्काचे आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्टेज सोडणार नाही. ही आमची 100% नाही पण 101% आम्ही ठरवलेलं आहे.
आपला परिचय व आपल्याला या दूध जे उत्पन्न आहे ते उत्पन्न घेण्यासाठी साधारण एका लिटरला खर्च किती येतो आणि तुम्हाला त्याबाबत काय अनुभव आहे याचा?
माझं नाव श्याम सुनील देशमुख. मी एक दूध उत्पादक आहे इथला कोतुळमधला. गेले 10-12 महिने झाले शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे की एक लिटरला जवळजवळ 22-23 रुपये नुसता लिटरला खर्चच होतोय. आज चाऱ्याचा चारा मागलेला आहे, दुष्काळाचा चारा, दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, चारा विकत घ्यावा लागतो. त्यानंतर खाद्याचे रेट असे भरमसाठ झालेले आहे, त्यामुळं शेतकऱ्याला 1-2 रुपये लिटर मागं सुद्धा शिल्लक राहत नाही. याचा विचार करता जर सरासरी उत्पन्न जो खर्च आहे तो बी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी निघत नाही आणि अतिशय भयानक अवस्था झालेली. आज गायांच्या किमतीसुद्धा चांगली गाई जर घ्यायला गेलं तर लाख 1.25 लाख रुपये लागतात. मग या सगळ्याचा ताळमेळ लाग शेतकऱ्याला बसूच शकत नाही. त्यामुळं 40 रुपये कमीत कमी हमी भाव तरी सरकारने जर दिला तर शेतकऱ्याचे कुठेतरी दिवसमान उंच होतील असं मला सरकारला वाटतं.
या आंदोलनाला आपला शेवटपर्यंत पाठिंबा असेल का?
हो, गेले आता 8-10 दिवस झाले आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. या जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही अशाच पद्धतीने चालू ठेवणार आहोत.
आपलं नाव व आपल्याला या आंदोलनाचा काय अनुभव आला आणि साधारण दूध उत्पादक शेतकरी आपल्या कोतुळ परिसरातून किती आहेत?
मी भाऊसाहेब देशमुख, एक दूध उत्पादकच. गेले आज 11वा दिवस चालला इथं उपोषण चालू आहे. या उपोषणाक सरकार असं पाठ फिरवल्याने करतं. शेजारच्या गावाला येतं, शेजारचे उपोषण सोडून जातं, आमच्या गावाकडं असे पाठ फिरवल्याने करतं.
म्हणजे साधारण तुमचा जो परिसर आहे कोतुळचा, या कोतुळच्या परिसरामध्ये साधारण किती शेतकरी दूध उत्पादक असतील इथे?
इथं दररोज कमीत कमी दूध उत्पादक शेतकरी कमीत कमी 200-100 शेतकरी दूध उत्पादक इथं कमीत कमी 25 ते 30 हजार लिटरचं दररोजचं कलेक्शन आहे दुधाचं. 70%.
आता हे जे आंदोलन साबळे साहेबांचं चालू आहे, यामध्ये तुम्हाला सरकारकडनं काय अपेक्षा तुमच्या आहेत?
सरकारकडून एवढीच मागणी आहे आमची का आम्हाला उत्पादन 1 लिटर दूध काढायला जेवढा खर्च होतो त्या खर्चाच्या आधारित किंमत मागतोय आम्ही. 40 रुपये आम्ही भाव मागतोय. 41 रुपये आज लिटरला खर्च आहे आणि आम्हाला 27 रुपये बाजार भेटतोय. आम्ही आमच्या हक्काचेच पैसे मागतोय सरकारकडे.
साबळे साहेब, आपण गेल्या महिनाभरापासून या दूध शेतकऱ्यांसाठी आंदोलित आहात, तरी आपण अनेक वेळा अनेक प्रयत्नांतून शेतकऱ्यांना सहकार्याची आपली जी भावना आहे ती भावना सरकारपर्यंत आपण पोचू शकलात का?
आज आंदोलनाचा हा 11वा दिवस आहे आणि काल 10व्या दिवशी या ठिकाणी कोतुळवासियांनी संपूर्णपणे कडकडीत बंद पुकारून या ठिकाणी शेकडो शेतकरी दूध उत्पादक या ठिकाणी आले, कॅन भरून दूध आणलं आणि या ठिकाणी आत्तापर्यंत दहीहंड्या फोडण्यात आल्या. परंतु या चौकामध्ये काल दूध हंडी आंदोलन करण्यात आलं. या दूध हंडी आंदोलनामध्ये घागरीमध्ये दुधाची घागरवरती अडकवण्यात आली आणि याच्यातून त्यांनी संताप व्यक्त केला शेतकऱ्यांनी का आम्ही 40 रुपयाचा भाव मागतोय, आमच्या पोटामध्ये आता आम्हाला भूक लागलेली आहे, आम्ही अन्न मागतोय, आम्हाला अन्न द्या, आमची लेकरं बाळं पोटभर अन्न खातील, आमची बायका पोरं आम्हाला सांभाळता येतील, यासाठी आम्हाला उत्पादन खर्चानुसार 40 रुपये भाव द्या. ही मागणी टाहो फोडून या चौकामध्ये शेतकऱ्यांनी फोडली. परंतु काल राज्य सरकारपर्यंत सगळे इनपुट गेले, परंतु तरीसुद्धा राज्य सरकारच्या कोणत्याही प्रतिनिधींनी या आंदोलनाची आजपर्यंत दखल घेतलेली नाही. इतर 13 मागण्या आहेत. 13 मागण्यामध्ये आमची प्रमुख मागणी हीच आहे का तुम्ही जे काही 30 रुपये भाव दिलेला आहे, 5 रुपये अनुदानाचं गाजर आम्हाला दाखवलं, परंतु हा 5 रुपये अनुदान वगैरे हा सगळा फसवा खेळ आहे. यामागचे वाईट अनुभव शेतकऱ्यांना आहे, त्याच्यामुळं शेतकरी म्हणताय का आम्हाला अनुदान नको, जो काही द्यायचा आहे तो भाव द्या. 40 रुपये प्रति लिटरची शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे, 40च द्या असं काही शेतकरी म्हणत नाही. दावा दाखल केला आहे 40 रुपयाचा, त्याच्यावर सरकारने बसावं आणि काय द्यायचा तो भाव द्यावा, अनुदान नको, हे शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचप्रमाणे ऊसाप्रमाणे दुधालाही FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू केलं गेलं पाहिजे. सहकारी आणि खाजगी दूध संघांना शेतकऱ्यांना तर जो काही लुटलं जातं आहे, लुटमार विरोधी कायदा झाला पाहिजे, भेसळीला आळा घातला पाहिजे, पशुखाद्याचे भाव कमी केले पाहिजे, GST रद्द केला पाहिजे, अशा अनेक मागण्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. परंतु आजचा 11वा दिवस आहे. 11व्या दिवशीसुद्धा निराशाजनक आज सगळं काही शेतकऱ्यांमध्ये वातावरण आहे, परंतु शेतकरी पेटलेला आहे. सरकारला आमचं सांगणं आहे का आमचा अंत बघू नका, आम्ही वांजुटी आंदोलनं करणार ही आमची संघर्ष समिती नाही. वेळेवर रस्त्याच्या रस्ते लॉक होतील, दूध उत्पादक शेतकरी संपावर जातील आणि ठिकठिकाणी मोठमोठी महाराष्ट्रामध्ये आंदोलन होतील. काल संपूर्ण जवळजवळ 23 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आंदोलनं झाले, 27पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनही चालणार आहे. याचा सरकारला काही भोगावं लागेल, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दूध आणि कांदा, अन्न, सोयाबीन याच्यावर 10 खासदार पडले. यावेळेस जर आमचा दुधाचा प्रश्न नाही सोडला तर किती आमदार पाडायचे, ही शेतकऱ्यांची पोरं त्यावेळेस ठरवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या या दुधाच्या मागणीकडे लक्ष घालावं हे नम्र आव्हान आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुग्ध विकास मंत्र्यांना या ठिकाणी करतो.
हे आंदोलन आपण चालू ठेवलेलं आहे आणि या आंदोलनाच्या निमित्ताने आपल्यावर काही राजकीय दबाव, काही कोणाचा प्रेशर, काही धमकी वगैरे असं काही आपल्याला काही अनुभवास येतं आहे का?
कोणत्याही प्रकारचा तसा काही राजकीय दबाव वगैरे आमच्यावर माझ्यावर आत्तापर्यंत आलेला नाही आणि येणारही नाही, कारण मी एक चळवळीतला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन काम करतो, निस्वार्थपणे काम करतो, रात्रंदिवस काम करतो. त्याच्यामुळं असा प्रकार आत्तापर्यंत घडलेला नाही आणि बाकीचे काही कोणतेही माझे व्यवसाय वगैरे काय असं काही प्रकार नाही. त्याच्यामुळं तो प्रकार घडेल आणि घडला तरी त्याला समर्थपणे मी तोंड देईल आणि या शेतकऱ्यांच्या बाजूनं, गोरगरिबांच्या बाजूनं लढेल शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत.
आता विधानसभेचे वारे महाराष्ट्रात वाहत आहे, तरी जर आचारसंहिता लागली तर आपली आंदोलनाची दिशा कशी असेल?
त्याच्या अगोदर आज उद्या शेतकऱ्यांची एक बैठक होईल आणि पुढची दिशा काय ठरवायची हे शेतकरी सांगतील का काय आता ठरवायचं, काय करायचं, शेतकऱ्यांची मेंटॅलिटी काय आहे, कुठपर्यंत ते लढू शकतात, हे शेतकऱ्यांबरोबर लोकशाही पद्धतीने आम्ही उद्या संध्याकाळी या ठिकाणी बैठक घेऊन बोलणार आणि पुढची दिशा ठरवणार.
नमस्कार, मी राजेंद्र वाघ, या महाराष्ट्राचा भारतीय मीडिया फाउंडेशनचा मुख्य प्रशासक व किसान मजदूर फोरम कमिटीचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आज या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळ या गावात या शेतकरी दूध आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी येथे हजर झालो. मित्रांनो, हे आंदोलन गेल्या 15 ते 20 दिवसापासून या अकोले तालुक्यातील नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी हा दूध भाववाढीसाठी आंदोलित आहे. परंतु हे जे महाराष्ट्र सरकार आहे, हे सरकार या आंदोलनाकडे पाठ फिरवत आहे. हे आंदोलन चालू असताना मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन चालू होतं, तरीसुद्धा या मंत्र्यांना शेतकऱ्यांचा हा प्रश्न महत्त्वाचा वाटला नाही व मंत्रालयात विधानसभेत हा प्रश्न मांडून याचा शेतकऱ्यांना न्याय देता आला नाही. मित्रांनो, आज हा शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून नव्हे तर स्वातंत्र्य काळापासून आपल्या शेतमालाला किंवा दुधाचा भाव असो अशा गोष्टींसाठी नेहमी आंदोलित असतो आणि या देशाचे सर्व राजकीय पुढारी नेते हे छातीला हात लावून सांगतात की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि याच कृषीप्रधान देशमध्ये हे निर्लज्ज राजकारणी लोक शेतकऱ्याला नेहमी आंदोलित असं बघतात. परंतु आजपर्यंत अनेक नेते झाले. नरेंद्र मोदींनी सुद्धा पहिली सभा ज्यावेळेस ते खासदारकीला उभे राहिले त्यावेळेस त्यांनी पहिली सभा दोंडाईचा इथे घेतली होती. त्यावेळेस त्यांनी सुद्धा पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा कांदा प्रश्न हा तिथे मांडला. मी सत्तेत आल्यानंतर, मी देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर मी पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा स्वामीनाथन आयोग हा लागू करेल. परंतु हा माणूस आज तिसऱ्या टर्मला पंतप्रधान झाला, परंतु देशहिताच्या शेतकऱ्याचा निर्णय आजही या माणसाच्या ओठावर येतो. मित्रांनो, आज गेल्या अनेक काळापासून शेती उत्पन्नासाठी शेतकरी हा किती लढतो, त्याला किती कष्ट करावे लागतात याची जाणीव या राजकारणी लोकांना नाही आहे. आणि महाराष्ट्रात नव्हे देशात फालतू योजना लागू करण्यासाठी यांच्या तिजोरीत मात्र भरभक्कम पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांचा कुठलाही विषय आला की यांच्या तिजोरीत खडखडाट असतो. आणि सांगायला गेलं तर यांचे पगार, यांचे पेन्शन हे अगदी वेळोवेळी वेळेत घेणार, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत यांची नेहमी दूरदृष्टी असणार. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा इतक्या अडचणीत सापडलेला आहे. गेल्या काळात, गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये जे शेतकरी कर्ज माफ केलं त्याची अंमलबजावणी सुद्धा या महाराष्ट्रात काही काही जिल्ह्यांमध्ये झालेली नाही. अनेक शेतकऱ्यांचे उतार्यावरील बोजे अजून कमी झालेले नाही आहे. एवढी शोकांतिका या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मंत्री मात्र रोज उठून नव्या घोषणा करणार, परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर विधानसभेत कधीच मंथन झालं नाही. जे गरजेचं आहे ते देण्याचा यांनी कधी प्रयत्न केला नाही, परंतु जे जनतेला अपेक्षित नाही अशी कुठली तरी योजना आणायची, त्या योजनेवर जनतेला हे दिशाभूल करायची आणि आज अनेक योजना लॉन्च केल्या. आज 44,000 कोटी महिन्याला जो बोजा सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे, आज ती योजना यांनी लॉन्च केली आणि घरातल्या प्रत्येक महिलाला रांगेत उभं करून आणि ते कागदोपत्र भरायला भाग पडलं. मला सांगा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला आणि आज जो हा शेतकरी इथे आंदोलित आहे याच्या दूधवाढीला यांच्याकडे पैसा नाही का? ही एक मोठी शोकांतिका आहे. म्हणून या आंदोलनाची या महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या अहमदनगर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा असं मी इथून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना संबोधित करतो. आणि आज भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीने व राष्ट्रीय किसान मजदूर फोरम कमिटीच्या वतीने या दूध उत्पादक आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो असं इथे नमूद करतो. आणि जर हे आंदोलन या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, 40 रुपये लिटर भाव मिळाला नाही, तर माझी भारतीय मीडिया फाउंडेशन सुद्धा ही संघटना सुद्धा या आंदोलनात सामील होऊन आंदोलित होईल असं मी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इशारा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान.